नांदगाव पेठ येथील ग्रामपंचायत प्रांगणात आयोजित करण्यात आलेल्या राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेत रविवारी सायंकाळी पार पडलेल्या कबड्डीच्या अंतिम सामन्यात महिला गटाकडून nagpur शहर संघाने तर पुरुष गटातून amaravati शहर संघाने हा सामना जिंकला. 29-30 नोव्हेंबर ते 1 डिसेंबर रोजी नांदगाव पेठ येथील ग्रामपंचायत प्रांगणात 51व्या ज्युनियर अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. 29 नोव्हेंबर रोजी सायंकाळी स्पर्धेचं थाटात उद्घाटन झाल्यानंतर 3 दिवस विविध संघांनी या स्पर्धेत उत्कृष्ट खेळकौशल्याचं प्रदर्शन केलं. रविवारी दोन्ही गटातील संघाचा अंतिम सामना होता. अटीतटीच्या आणि रोमहर्षक सामन्यानंतर महिला गटातून nagpur शहर संघाने बाजी मारत हा सामना जिंकला, तर द्वितीय पारितोषिक nagpur ग्रामीण, तृतीय पारितोषिक चंद्रपूरने पटकावलं. पुरुष गटातून प्रथम पारितोषिक amaravati शहर संघानं पटकावले, तर द्वितीय पारितोषिक wardha व तृतीय पारितोषिक buldhana संघानं पटकावलं. राज्यसभा खासदार अनिल बोंडे, डॉक्टर वसुधा बोंडे, सुधीर बिजवे यांच्या उपस्थितीत कबड्डी स्पर्धेच्या विजेत्या संघाला शील्ड व प्रमाणपत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला.
शासनाने काही कारणास्तव ते रद्द केलं. त्याच्यानंतर आम्ही डॉक्टर साहेबांना
त्याला काहीच नको टाकू देऊ, त्याला उचलून दे वरतं.